आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मी राजशेखर कंदलगावकर, बेचाळीस लोकसभा मतदारसंघात राखीव मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे राष्ट्रीय किसान बहुजन आघाडीतर्फे. मला पक्षाचा बी ए बी फॉर्म मिळालेला आहे. तर मी या मतदारसंघामध्ये उमेदवारी म्हणून आज ठिकाणी मी नामनिर्देशन फॉर्म भरून माझं सिलेक्ट झालेलं आहे. तरी मी आतापर्यंत मी स्थानिक उमेदवार आहे या इथील. या स्थानिक उमेदवार असताना लोकांनी मला एक जाणकार आणि अभ्यासू आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेऊन जाणारा आणि सोलापूरचं आपल्याला काय आहे इथं नीड, सोलापूरला गरज काय, सोलापूरच्या गरज ओळखून आम्ही इथून काम करणार आहोत. आणि हे सगळं बघून आतापर्यंत केलेलं मला पोच पावती म्हणून सोलापूरकर आणि सहाही तालुक्याचे सर्व आपले मतदार बंधू भगिनी मला बहुमताने निवडून देतील ही मला खात्री आहे. आणि मी निवडून आल्यानंतर सोलापूरकरांसाठी जे काय आपल्याला इथलं मुलं परगावी गेलेले आहेत त्या मुलांना सगळ्याला इथं रोजगार देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट, सोलापूरला आजही आठ दिवसाला एकदा पाणी येत आहे. एक दिवसाआड पाणी येणं निदान कमी तरी तरी मिळावं, कारण स्मार्ट सिटी बघताय, फक्त हे सिटी आहे, हे स्मार्ट कुठल्या प्रकारे झालेलं नाही आहे. तर एक मोठं खेडं म्हणलं तरी हरकत नाही या शहराला. आतापर्यंत कुठल्याही त्या शहराकडे कुणी डोकून पाहिलेलं नाही, प्रगती झाली नाही. माझ्या नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये सोलापूर महानगरपालिका ही पाचव्या क्रमांकावर होती. आज सव्वीस महानगरपालिका आहेत तरी सुद्धा आपला सव्वीसावा नंबर बघतो. कारण सोलापुरातून जो काही इंडेक्स निघतो कर्मचारी लोकांना, कामगारांना, तो इंडेक्स सोलापुरातून निघत होता पूर्वी, तो आता हळूहळू लुप्त झालेला आहे. आणि इथले अनेक उद्योगधंदे बंद पडलेले आहेत. त्यात उद्योग म्हणलं तर टेक्स्टाईल संपुष्टात आलेली आहे, विडी उद्योग संपुष्टात आलेली आहे, काही लोकांना कामधंदे नाही आहेत. आणि त्यात शेतकरी, अनेक शेतकरी कर्जासाठी ते आत्महत्या करून आपलं जीवन संपवत आहेत. त्यांना कुठेतरी थांबवण्यासाठी शेतकऱ्यांचा हमी भाव मिळावा. आणि सगळ्यात आम्ही विशेष हे जागरूकतेने उठून धरणार आहे की जे साठ लोक वर्षे वय वर्षे लोक आहेत की त्यात हिंदू असो, मुस्लिम असो, स्त्री असो, पुरुष असो, सर्व जाती धर्माच्या लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना जीवन गौरव अभियान मार्फत त्यांना प्रत्येक नागरिकाला दहा हजार रुपये पेन्शन देणं बंधनकारक आहे. हा एकमेव देश असा आहे की ज्येष्ठ नागरिकासाठी कुठल्याही प्रकारची सवलती जाहीर करत नाही आणि देत नाही. कारण ज्येष्ठ नागरिक जेव्हा होतो ते कामधंदा करून झाल्यानंतर ज्येष्ठ नागरिक हा सर्व टॅक्स भरलेला असतो. सगळे इन्कम टॅक्स असो, जीएसटी असो, सर्व प्रमाणे भारता भारतातील सर्व टॅक्स त्यांनी पे करून सुद्धा त्या व्यक्तीला नंतर ना उपजीविकेसाठी मुलांच्यावरती अवलंबून राहावं लागतं गोळ्या औषधासाठी. ते राहण्यासाठी म्हणून आम्ही त्या प्रत्येक नागरिकाला दहा हजार रुपये मिळावं अशी आम्ही तरतूद करणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही संसद भवनमध्ये आवाज उठवणार आहोत भारतातील सर्व नागरिकासाठी. फक्त सोलापूरपुरतं आम्ही मर्यादित नाही, भारतातील प्रत्येक नागरिकाला, ज्येष्ठ नागरिकाला दहा हजार रुपये पेन्शन मिळवण्यासाठी आम्ही ते आवाज संसद भवनमध्ये माझा उठवण्याचा प्रयत्न राहील. आणि सोलापूरकरसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून तिथलं जे काही सुधारित राहिलेले आहेत ते सर्व कामं आम्ही मतदारसंघासाठी सुधारणा करून सोडवण्याचा प्रश्न आम्ही सोडून तो प्रयत्न करणार आहोत. एवढं बोलून मी आजच्या या मतदारांना एवढंच विनंती करतो. धन्यवाद.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.